आता आपण स्केलिंग म्हणजे काय हे समजावून घेऊया. माझ्यासमोर जे ग्राफिक आहे त्याच्यामध्ये 3 कुत्रे दिसत आहेत. आता उजव्या बाजूचा जो कुत्रा आहे त्याचं ग्राफिक आपण सिलेक्ट करूया आणि ही अशी हँडल्स आपल्यासमोर दिसतात, ही 8 हँडल्स दिसतात. त्यापैकी कॉर्नरचे कुठलेही हँडल धरून आपण क्लिक केले आणि ते खेचले की प्रपोर्शनल स्केलिंग तयार होते. उदाहरणार्थ आता मी उजव्या बाजूचे जे हँडल आहे ते खेचून वरच्या बाजूला नेतो की ही कुत्र्याची आकृती मोठी झाली. आता मूळ कुत्र्याच्या मानाने ह्या जो नवीन कुत्रा तयार झालेला आहे हा प्रपोर्शनली सारखाच आहे, म्हणून याला प्रपोर्शनल स्केलिंग म्हणतात. जसा हे क्लिप आर्ट किंवा हे चित्र आपल्याला मोठं करता आलं तसंच लहान देखील करता येतं. आता डाव्या बाजूचा कुत्रा मी सिलेक्ट करतो आणि त्याचं हे हँडल आहे उजवं ते पकडून मी आतल्या बाजूला ढकलतो की हे जे चित्र आहे ते प्रपोर्शनली लहान होईल. किंवा मधला जो कुत्रा आहे ते मूळ चित्र मानलं तर उजव्या हाताचं चित्र हे प्रपोर्शनली मोठं झालेलं आहे आणि डाव्या हाताचं चित्र हे प्रपोर्शनली लहान झालेलं आहे. आता नॉन प्रपोर्शनल scale काय हे समजावून घेऊया. मधला कुत्रा सिलेक्ट केला, कंट्रोल डी करून त्याची एक इमेज तयार केली, ती इमेज खाली खेचली. आता हा जो कुत्रा आहे हा बाजूचे जे हँडल आहे ते धरून खेचले. आता हे जे स्केलिंग झालं हे वरच्या रांगेतल्या मधल्या कुत्र्यापेक्षा हे स्केलिंग झालं हे नॉन प्रोपोर्शनल स्केलिंग झालं, कारण कुत्रा तुमचा आडवा जास्त झाला. म्हणून पुन्हा मूळ आकृती सिलेक्ट केली, त्याची एक कॉपी काढली, ती आकृती खाली खेचली आणि हे जे कुत्र्याचं चित्र आहे त्याचं तळाचं मधलं हँडल धरून त्याला खाली खेचलं. आता हे जे स्केलिंग झालं हे देखील नॉन प्रोपोर्शनल स्केलिंग झालं, कारण मूळ कुत्र्याच्या मानाने हा डाव्या बाजूचा तळाचा कुत्रा हा उभा जास्त वाटतो. या कारणाने वरच्या तिन्ही आकृती आहेत, वरच्या तिन्ही क्लिप आर्ट्स आहेत, हे प्रोपोर्शनल स्केलिंग आहे आणि खालचे जे 2 क्लिप आर्ट्स आहेत हे नॉन प्रोपोर्शनल स्केलिंग आहे. कुठल्याही आकृतीवर सिलेक्ट केल्यानंतर 4 कोपऱ्यातले जे हँडल्स असतात त्यापैकी कुठलंही हँडल ढकललं किंवा खेचलं की प्रोपोर्शनल स्केलिंग तयार होतं आणि याच्याऐवजी याच्या बाजूची जी हँडल्स आहेत ती खेचली किंवा ढकलली की नॉन प्रोपोर्शनल स्केलिंग तयार.